थेंबा थेंबामधून तेथे सामर्थ्याचा सागर व्हावा. विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा. Chhatrapati Sambhaji Maharaj Sahkari Pathsantha मर्यादित पिंपोडे बुद्रुक शाखा पिंपरी चिंचवड आयोजित करत आहे भव्य महिला मेळावा व हळदी कुंकू कार्यक्रम, रविवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन ते सायंकाळी सात वाजेपर्यंत. या कार्यक्रमातील आकर्षक स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, उखाणे स्पर्धा, संगीत खुर्ची, फनी गेम्स, उपस्थित महिलांसाठी लकी ड्रॉ. प्रत्येक स्पर्धेतून तीन विजेते ठरवले जातील आणि पुरस्कार देखील दिला जाईल. विजेत्यांना दिली जाईल पैठणी साडी. सहभागी महिलांसाठी आकर्षक भेटवस्तू. हळदी कुंकुवाण आम्ही सर्व महिलांना आमंत्रित करीत आहोत आणि या खास दिवशी आपल्या सर्वांची उपस्थिती नक्कीच आनंद देईल. संपूर्ण कार्यक्रम हा महिला सशक्तीकरण आणि आनंदाच्या वातावरणात होईल. नाव नोंदणीसाठी संपर्क करा. मोबाईल क्रमांक शहाऐंशी शून्य शून्य एकोणपन्नास सत्तावन्न अठ्ठेचाळीस. दुसरा नंबर त्र्याण्णव सत्तर सत्याऐंशी पंचाहत्तर अठ्ठावन्न. अजून एक नंबर पंच्याण्णव एकोणतीस शून्य एक ब्याऐंशी छप्पन्न आणि बहात्तर शहात्तर शून्य सहा शून्य तीन चौदा.